नवी पिढी घडवायची असेल तर आधी आपल्या मुलांचा कल ओळखा, त्यांना आवडलेल्या क्षेत्रात करिअर करू द्या, तसंच त्यांच्याशी संवाद ठेवा. मुलं काहीही बनोत, परंतु सर्वप्रथम ती माणूस म्हणून घडली पाहिजेत, असं प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते संजय आवटे यांनी केलं. कागल नगर परिषद राजर्षी शाहू व्याख्यानमालेत तिसरं पुष्प त्यांनी गुंफलं. हिंदुराव घाटगे विद्या मंदिरच्या प्रांगणात ही व्याख्यानमाला सुरू आहे. कागल नगर परिषदेच्या वतीनं राजर्षी शाहू व्याख्यानमाला सुरू आहे. त्यामध्ये प्रसिद्ध व्याख्याते संजय आवटे यांनी व्याख्यान दिलं. राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळा पूजनानं आणि दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाला शुभारंभ झाला. अध्यक्षस्थानी नामदार हसन मुश्रीफ होते. चला उभारू नवी पिढी या विषयावर बोलताना संजय आवटे यांनी राजर्षी शाहू महाराजांचा वारसा लाभलेला आणि महात्मा गांधींचे राजकीय गुरु गोपाळकृष्ण गोखले ज्या गावात शिकले ते कागल आहे. एवढा मोठा वैचारिक वारसा असलेल्या शहरात नव्या पिढीच्या जडणघडणीची जबाबदारी अधिक मोठी असल्याचं सांगितलं. मुलांशी त्यांच्या भाषेत संवाद साधा, त्यांचे निर्णय त्यांच्या हातात द्या. करिअरच्या शेकडो वाटा आज उपलब्ध आहेत. एखाद्याचं करिअर चुकलं तर ते केवळ त्या व्यक्तीतच नव्हे तर देशाचंही नुकसान होतंय, असं त्यांनी नमूद केलं. नवी पिढी गोड आहे, परंतु माध्यमांचा प्रभाव मोठा आहे. कोणतंही माध्यम विषय शिकवत नाही तर होयबा करण्याची प्रवृत्ती वाढत आहे. त्यामुळे आज समुपदेशन मुलांचं नव्हे तर पालकांचं करण्याची गरज आहे. ए I chat जीपीटीचा काळ समोर असताना विचारशक्ती जपणं महत्त्वाचं आहे. प्राथमिक शिक्षणात ए आयचा अतिरेकी वापर म्हणजे मुलांची विचार करण्याची क्षमता कमी करण्यासारखा आहे. मुलांना आयती उत्तरं देऊ नका, उत्तरं शोधण्याची हिंमत द्या. मुलांना माणूस बनवायचं असेल तर त्यांना स्वयंपाकासारखी साधी कौशल्यही शिकवा, असा सल्ला त्यांनी दिला. यावेळी वाहतूक निरीक्षक आशिष लोकरे आणि खेलो इंडियामध्ये तीन ब्रॉन्झ पदकं मिळवलेल्या आरती जाधव यांचा सत्कार करण्यात आला. तसंच पत्रकार बाबुराव वंदुरकर यांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नगरसेविका स्वरूपा जकाते, अमित पिष्टे आणि शंकर संगपाळ यांनीही मनोगतं व्यक्त केली. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.